चांदवड तालुक्यातील निंबाळे येथील निमसे चितनार वस्तीजवळील शेतात बिबट्याने केलेल्या हल्ल्यात दोन शेतकरी जखमी झाले, तर बिबट्याला शेतातून हुसकावण्याच्या प्रयत्नात एकाचा पाय फ्रॅक्चर झाला आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना सायंकाळी उशिरापर्यंत यश आले नाही. बिबट्या परिसरातील झाडांमध्ये दबा धरून असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. निंबाळे येथील निमसे व चितनार वस्ती परिसरातील शेतात जाणाऱ्या लहान मुलाला सकाळी 6 वाजेच्या सुमारास शिवाजी निमसे यांच्या शेतात बिबट्याचे दर्शन झाले. याबाबत ग्रामस्थांना माहिती मिळाल्यानंतर बिबट्या दडून बसलेल्या झुडपाजवळ बग्यांची गर्दी जमली. त्याचवेळी बिबट्याने शेतकरी दत्तू बाळू निमसे यांच्यावर सकाळी 9:30 वाजेच्या सुमारास हल्ला चढवला. त्यात निमसे यांच्या कमरेवर बिबट्याच्या पंजामुळे व जबड्यात मांडी पकडल्याने मांडीवर दातांची खोलवर जखम झाली. त्यानंतर बिबट्या पुन्हा झुडपात लपून बसला. बिबट्याला शेतातून हुसकावत असतानाच सुमारे तासभरानंतर बिबट्याने पुन्हा प्रमोद लक्ष्मण सोमवंशी यांच्यावर हल्ला चढवल्याने सोमवंशी यांच्या डाव्या हातात व मांडीत बिबट्याचे दात घुसल्याने खोलवर जखम झाली. ग्रामस्थांनी काठ्यांच्या साहाय्याने बिबट्याला हुसकावून लावण्याचा प्रयत्न केला असता चवताळलेल्या बिबट्याने निंबाळेचे ग्रामपंचायत सदस्य सोमनाथ सोनवणे यांच्या दुचाकीवरही हल्ला केल्याने दुचाकीच्या पेट्रोल टाकीला कोचा पडला तर सीटकवर फाटले गेले. हल्ल्यात जखमी झालेल्या दोन शेतकऱ्यांना मनमाड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच चांदवड वन विभागाचे वनपाल व्ही. तात्पुरकर, वनरक्षक गंगाधर पवार, विजय पगार, मायाराम पवार, सोनाली वाघ, येवला वन विभागाचे वनरक्षक समाधान सोनवणे, गोपाळ हरगावकर, पंकज नागपुरे व वनमजूर अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. मात्र दुपारपर्यंत पिंजरा न आल्याने ग्रामस्थांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. दुपारी 4 वाजेच्या सुमारास पिंपळगाव येथून घटनास्थळी पिंजरा आणून लावण्यात आला. झुडपांमध्ये लपलेल्या बिबट्याला फटाके वाजवून ग्रामस्थांनी हुसकवण्याचा प्रयत्न केला. मात्र बिबट्याने ओहळाने धूम ठोकत सुमारे 1 किलोमीटर अंतरावरील रंगनाथ घुमरे यांच्या शेतातील विहिरीच्या बारवाजवळ लपून बसला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.